नमस्कार. गेले दोन तीन दिवस झाले आपले व्हिडिओ रेग्युलर येत नाही आहे आणि अजून दोन तीन दिवस येणार नाही आहे, नंतर मात्र रेग्युलर येणार आहेत. तर काय कारण आहे ते तुम्हाला नंतर सांगेलच की मी कुठे बिझी होतो त्यासाठी. आणि त्याचबरोबर उद्या आहे गुढीपाडवा. तुमच्या सर्वांना या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, कारण की आपल्या हिंदूंचा भारतवर्षाचं नवीन वर्ष जे आहे ते उद्यापासून सुरू होतं आहे. आणि ह्या गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला मी अगोदरच तुम्हाला शुभेच्छा देतो. हे वर्ष आणि पुढचे असंख्य वर्ष तुम्हाला आनंदाची भरभराटी जाओ, सुखाची जाओ, भरपूर संपत्तीची जावो, सगळे सुख तुम्हाला मिळो, जे काही क्लेश आहेत, पीडा आहेत, सगळ्या निघून जाऊ दे आणि तुमच्या घरामध्ये वातावरण जे आहे ते आनंदी असू दे. तुमचे सगळ्यांना ह्या शुभेच्छा आणि खूप मस्त राहा, बिंदास राहा, आनंदी राहा आणि फ्रेश राहा. तर आज आपण व्हिडिओ जो बनवणार आहोत तर तो गाठींविषयी आहे, कारण की अनेक लोकांनी कमेंट करून सांगितलं की गाठींविषयी व्हिडिओ बनवा म्हणून. कारण की गाठ शरीरावरचे म्हटलं तर थोडासा तो सेन्सिटिव्ह भाग झालेला आहे, म्हणजे गाठीचा धसका अनेक लोकं घेतात, पण असं न घेता त्या गाठी कोणत्या आहेत, कशा स्वरूपाच्या आहेत हे देखील पाहणं तितकंच गरजेचं असतं. साधारणपणे नव्वद पंच्याण्णव टक्के गाठी ज्या असतात या आपल्या शरीरावरती चरबीच्या असू शकतात. त्यामुळे ती गाठ जर चरबीची आहे हे तुम्हाला एकदा समजलं, तुम्ही अगोदर डॉक्टरांना जाऊन भेटा, त्यांचा सल्ला घ्या आणि ती गाठ चरबीची आहे असं तुम्हाला समजलं तर तुमची गोळ्या औषधं सुरू होतीलच. पण त्याचबरोबर तुम्हाला अजून काही गोष्टी करायच्या आहेत आणि ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे की शरीरामध्ये अतिरिक्त चरबी काढून टाकण्यासाठीचा जो काही डाएट आहे तो तुम्ही सुरू करा. यासाठी तुम्ही एखाद्या चांगल्या डायटिशियनचा सल्ला घेऊ शकता, कारण होतं असं की व्हिडिओमध्ये डाएट कितीही जरी सांगितला तरी प्रत्येकाची प्रकृती ही वेगळी वेगळी असते, त्यामुळे. आणि त्याचबरोबर होतं असं की एकच डाएट सगळ्यांना लागू नाही पडत, पण त्याच्यामध्ये तेच की कोलेस्ट्रॉल ज्याच्याने कमी होतं, अंगातली चरबी ज्याच्याने कमी होते, उदाहरणार्थ तळलेले पदार्थ असतील, अतिरिक्त तेल तूप खाणं असेल किंवा मैद्याचे पदार्थ असतील, चहामध्ये साखर जास्त खातो आपण किंवा साखरेचे पदार्थ जास्त खातो, त्याचबरोबर मिठाईसारखे पदार्थ जास्त खातो, हे सगळे पदार्थ हळूहळू हळूहळू कमी करून पहा, तुम्हाला जाणवेल की आपल्या शरीरावरच्या गाठी ज्या आहेत याचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्याचबरोबर आंघोळ करताना दररोज आपल्याला उटणं घ्यायचं आहे. उटणं म्हणजे जे आपण दिवाळीला अभ्यंग स्नानाला लावतो ते उटणं, आणि त्या उटण्यामध्ये तेल मिक्स करायचं. तेल कोणतेही घेऊ शकता तुम्ही, तिळाचं घेऊ शकता तुम्ही, खोबरेल तेल तुम्ही घेऊ शकता, कोणतेही तेल तुम्ही घ्या आणि ते मिक्स करून घ्या. आणि आंघोळ होत आली आपली का ते जे काही पेस्ट आहे ते आपल्या जिथे गाठ आहे त्या गाठीला लावायचे, पाच मिनटं ठेवायची आहे आणि ती चोळायची आहे हलक्या हाताने. हे दररोज करायचं आहे. तुम्हाला जाणवेल की तिथला भाग जो आहे हा मऊ झालेला आहे आणि हळूहळू हळू गाठ तिथली कमी झालेली आहे. त्याचबरोबर असे कोणतेही अघोरी उपाय करू नका की उदाहरणार्थ त्या ठिकाणी तुम्हाला काही लोक सांगतात चुना लावा किंवा मग तुम्ही मिरे असतात, काळे मिरे, ते वाटायचे, त्याची पेस्ट लावायची, ते गरम होतं, असं कोणतेही उपाय तुम्ही करू नका. सोपे सोपे उपाय करा ज्याच्याने हार्मनेस कमी होईल आणि थोडा वेळ लागला तरी चालेल, पण त्याचा अतिरिक्त परिणाम जो आहे तो आपल्या शरीरावर होणार नाही. कारण बऱ्याच वेळेला होतं असं की असे काहीतरी उपाय करतात आणि अनेक पेशंट आम्हाला भेटतात, त्यावेळेला ती गाठ जी आहे ना ती गाठ आतल्यात पिकते, कारण की बाहेर जी उष्णता असते ज्या पदार्थांमुळे त्यामुळे ती लिबलिबीत होते आणि त्या ठिकाणी जखम होण्याची देखील शक्यता जास्त असते. त्यामुळे उटणं आणि तेल हा बेस्ट उपाय आहे. याच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचा हार्मनेस तुम्हाला येणार नाही आहे. त्यानंतर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा संपूर्ण शरीराला तुम्ही एरंडेल तेल लावा. थोडं ऐकायला विचित्र वाटेल, पण एरंडेल तेल जे आहे हे आपला रक्तप्रवाह जो आहे तो सुधारतं. करायचं काय आहे की एरंडेल तेल डबल बॉईल करायचं आहे. डबल बॉईल म्हणजे काय की एका टोपामध्ये पाणी घ्यायचं, ते पाणी उकळवायचं आणि त्या पाण्यामध्ये वाटीमध्ये एरंडेल तेल घेऊन ती वाटी गरम करायची आहे. डिरेक्टली एरंडेल तेल गरम करायचं नाही आणि ते गरम झालेलं तेल जे आहे वाटीमध्ये म्हणजे पाण्यामध्ये आपण जे गरम करतो ते, ती वाटी काढून घ्यायची आणि ते कोमट झाल्यानंतर हलक्या हाताने संपूर्ण शरीराला मसाज करायचा आहे. विशेष करून जिथे गाठी आहेत तिथे मसाज करायचा आहे. त्याच्यामुळे रक्तप्रवाह सुधारतो आणि आपल्या शरीराच्या गाठी कमी होण्यासाठी खूप जास्त मदत होत असते. बऱ्याच वेळेला शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण जर कमी असेल तर देखील गाठी होऊ शकतात. त्यासाठी आपण पाणी पितोय ते व्यवस्थित पितोय का, सारखी सारखी आपल्या घशाला कोरड तर पडत नाहीये ना, हा देखील विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्याला एक्सरसाइजमध्ये चालणं, धावणं किंवा अशा प्रकारे चालायचं आहे, अशा प्रकारे आपल्याला हलका व्यायाम करायचा आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला घाम येणार आहे आणि घामावाटे देखील आपल्या शरीरातले जे काही टॉक्सिन्स आहेत ते कमी होत असतात. टॉक्सिन्सवरून आठवलं की आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की टॉक्सिन्स हा विषय आपल्या शरीरामध्ये असतो, तो आपल्याला रिमूव्ह करता आला पाहिजे. त्याविषयी आपण व्हिडिओ बनवणार आहोतच, पण टॉक्सिन्समुळे अनेक काही गोष्टी आपल्या शरीरामध्ये घडू शकतात आणि त्यापैकी एक आहे ते म्हणजे गाठ तयार होणं. कारण की शरीरामध्ये विषद्रव्य वाढतात आणि ते कुठेतरी एका ठिकाणी साचतात आणि त्याच्यामुळे देखील आपली गाठ ही वाढते किंवा येते आणि ती नंतर नंतर मोठी होत जाते. त्यामुळे टॉक्सिन्स रिमूव्ह तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये जे सप्तचक्र असतात त्या सप्तचक्रांमध्ये मूलाधार चक्र, मणिपूर चक्र आणि त्याचबरोबर आज्ञाचक्र या तीन चक्रांचा तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे. त्याच्या माध्यमातून ज्या गाठी आहेत ते प्रमाण त्याचं कमी होत जातं. आज्ञाचक्राचं यासाठी कारण त्वचेचे अनेक विकार हे आज्ञाचक्राच्या माध्यमातून बरे होत असतात. आज्ञाचक्र एकदा डेव्हलप झालं, ॲक्टिव्ह झालं तर ते आपल्या संपूर्ण शरीराला सांगतं की कशा प्रकारे तू ॲक्टिव्ह राहा आणि कशा प्रकारे ह्या सगळ्या गाठी ज्या आहेत किंवा हा आजार जो आहे हा निघून जाऊ दे. तुम्हाला पेशन्स मात्र ठेवायचे आहेत. असं होणार नाही का तुम्ही आज उपाय सुरू केला आणि लगेच तुम्हाला तीन दिवसानंतर फरक पडणार आहे, असं होणार नाही आहे. थोडे पेशन्स ठेवा, हळूहळू हळू डॉक्टरचा सल्ला घ्या, चांगल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, टॉक्सिन्स रिमूव्ह करा. तुम्हाला जाणवेल का आपल्या शरीरावरच्या गाठी ज्या आहेत त्या अतिरिक्त किंवा चरबीच्या या कमी झालेल्या आहेत आणि याच्या माध्यमातून तुम्हाला खूप जास्त फ्रेश वाटतं आहे, खूप छान वाटतं आहे आणि आपली स्किन जी आहे ती अजून तुकतुकीत, अजून ग्लो झालेली आहे. म्हणून आपल्या लवकरच सप्तचक्राचा ऑनलाईन कोर्स सुरू होतो आहे. अनेकांनी सांगितलं तुमचे काही कोर्सेस असतील ऑनलाईन तर ते आम्हाला सांगत जा म्हणून. तर पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस हे पाच दिवस आणि नंतर अजून एक दिवस असणार आहे, असा सहा दिवसाचा आपला सप्तचक्र मेडिटेशन आणि हिलिंगचा एक ऑनलाईन कोर्स आहे जो लाईव्ह असणार आहे, ज्याच्यामध्ये आपण समोरासमोर झूमवरती शिकणार आहोत. त्यासाठी जर कोणाला हा कोर्स अटेंड करायचा असेल तर खाली जो नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्यावर तुम्ही एस एम एस करा, तुम्हाला त्याची माहिती मिळणार आहे. तर गाठ असेल तर घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, कारण की गाठींवरती उपाय आहे आणि चरबीच्या गाठी ज्या आहेत त्या आरामात निघून जाऊ शकतात. फक्त औषध उपचार, आपलं डाएट, आपला आहार विहार हा व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तर मला अनेकांनी सांगितलं होतं की गाठींवरती व्हिडिओ बनवा, तर हा गाठींवरती व्हिडिओ आहे. येणारं वर्ष तुम्हा सर्वांना आनंदाचं जावो, आरोग्यदायी जावो ही परत एकदा प्रार्थना करतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. दोन ते तीन दिवस पुढचे व्हिडिओ इरेग्युलर येतील, मग आपण रेग्युलर करणार आहोत. मला अनेक जे कमेंट्स आलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तर देखील द्यायची आहेत, ते देखील आपण करणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, फ्रेश राहा, काळजी करू नका, पण स्वतःची काळजी नक्की घ्या. धन्यवाद.